वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा सुकवत पुलावरून अवजड वाहनास बंदी असतानाही अवजड वाहतूक सुरूच. या पुलावरून एसटी बसेस नेऊ नका, विद्यार्थी पालकांची मागणी. सदर पुलावरून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी असली तरी अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. याच रस्त्यावरून पुढे गिधाडे गावातून विद्यार्थी एसटी बसने शिंदखेडा येथे शिकण्यासाठी येतात, परंतु या रस्त्यावरून शासनाच्या एसटी बसेस बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची चांगलीच कुचंबणा होताना दिसून येते. या पुलाच्या दुरुस्तीसाठी पुलावरील अवजड वाहतूक काही दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. दुरुस्तीचे काम झाल्यानंतर हलक्या वाहनांनी वाहतूक सुरू करून अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी केली होती. सदर पुलावरून अवजड वाहने जाऊ नयेत म्हणून सुरुवातीला सार्वजनिक बांधकाम विभागाने दक्षता घेतली. पुलाच्या दोन्ही बाजूला मातीचे ढिगार टाकले होते. परिणामी अवजड वाहनांची वाहतूक नव्या पुलावरून चालू होती, परंतु काही दिवसांनी ते मातीचे ढिगार काढून घेतले. त्यानंतर अवजड वाहने पुलावर येणार नाहीत यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी कमान उभी केली होती, परंतु सध्या सदर लोखंडी कमानी रस्त्याच्या बाजूला तुटलेल्या अवस्थेत पडल्या आहेत. या पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असल्याचे नावफलक लावण्यात आले आहे. तरी देखील ट्रक, डंपर, टँकर व अन्य जड अवजड वाहने या पुलावरून धावत असल्याची बाब उघड झाली आहे. सध्या बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष झाल्याने पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने झोपेचं सोंग घेतलं असल्याची चर्चा रंगली आहे. सदर पुलावरून अवजड वाहनं गेल्यास हादरे बसत आहेत. ही वाहतूक सुरूच राहिली तर पूल कोसळण्याची भीती व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याविषयी वेगवेगळ्या प्रसार माध्यमांद्वारे बातम्या देखील प्रसारित करण्यात आल्या होत्या. तसेच संबंधित कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग धुळे येथील अभियंता पंडाकडे यांना याविषयीची माहिती देण्यात आली होती. परंतु प्रशासन मोठी दुर्घटना होण्याची वाट तर पाहत नाही ना, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. सदर पुलावरून अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज उपसंपादक प्रभाकर धनगर, शिंदखेडा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.